नमस्कार, आज आपण कृष्ण जन्माष्टमीनिमित्त गोपाळ लाडू केले आहेत किंवा याला तुम्ही सुदामा लाडूही बोलू शकता, कारण सुदामा जे आहेत हे लाडू हे श्रीकृष्णांना घेऊन येत होते खाण्यासाठी. तर पहा, आज आपण हे लाडू केले आहेत, त्याची संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण पाहून घ्या रेसिपी काय आहे ती. नमस्कार, आज आपण सुदामा लाडू करणार आहोत किंवा गोपाळ लाडू बोलू शकता. श्रीकृष्णांना पोहे फार आवडायचे आणि त्यामुळे सुदामा त्यांना पोह्यांचे नवीन नवीन प्रकार त्यांना खायला घालायचा. त्यातलाच हा प्रकार म्हणजे हाच पोह्यांपासून बनवणारा आपण गोपाळ लाडू किंवा सुदामा लाडू. त्यासाठी बघा, मी ह्या वाटणी 2 वाटी पोहे घेतलेले आहेत. त्याच वाटीने पहा मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आपण ना सुरुवातीला आता कढई गरम करायला ठेवली बघा, त्याच्यामध्ये हे पोहे अर्धे अर्धे करून भाजून घेऊयात. थोडेसे म्हणजे पोह्यांचा जो आहे तुकडा पडला पाहिजे हातामध्ये घेतल्यानंतर सहजपणे, असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, झाले आहेत भाजून. पोह्यांचा जो आहे हातामध्ये घेतल्यानंतर सहज असा चुरा झाला पाहिजे, बघा असा आवाज आला पाहिजे, म्हणजे आपले हे पोहे व्यवस्थित असे भाजलेले आहेत. त्याचप्रमाणे मी दुसरेही पोहे भाजून घेत आहे. ज्याचे आपण पोहे बनवतो तेच पोहे आहेत हे जाडे पोहे. आता पहा, 1 वाटी जे आहे शेंगदाणे घेतलेले आहेत तेही भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. झाल्यात पहा आपले शेंगदाणे भाजून. आता त्यांना कढईतनं आपण बाहेर काढूयात. हे पहा, 1 वाटी जे आहेत चुरमुरे घेतलेले आहेत मी, तेही भाजून घेत आहेत. श्रीकृष्णांना चुरमुरे पण फार आवडायचे. पहा, 1 वाटी खोबरं घेतले आहे बारीक चिरून, ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपण हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत बिना तेलाच्या आणि बिना तुपाच्याच भाजलेल्या आहेत. अर्धी वाटी बघा फुटाणे घेतलेले आहेत, तेही भाजून घेत आहे. थोडेसे पहा काजू बदाम घालत आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. हे यांना पण आपण थोडंसं भाजून घेऊयात. आता हे सर्व साहित्य जे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण पोहे वाटून घेणार आहोत. पोह्यासोबतच मी चुरमुरे पण वाटून घेतले आहे एकत्रच. आता मी खोबरा जो आहे सेपरेट वाटून घेत आहे. हे पहा, 1 वाटी गूळ घेतलेला आहे मी. आपण सुरुवातीला शेंगदाणे टाकणार होतो त्याच्यामध्ये आणि हे गूळ टाकणार आहोत थोडासा वरती. आपले 1 वाटी शेंगदाणे होते पहा, त्यातले मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि 1 वाटी गूळ होता तर अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. हे अर्धी वाटी तशीच ठेवलेली आहे पहा. आता हे आपल्याला अर्धे शेंगदाणे आणि अर्धे गूळ असं करून वाटून घ्यायचं आहे. वाटताना शेंगदाणे नेहमी खालीच टाकायचे आहे आणि वरती गूळ, म्हणजे काय आहे ना व्यवस्थित बारीक होतो. पाहू शकता असं प्रकारे बारीक केलेलं. ते सेम त्याच पद्धतीने दुसरी पण बॅच मी शेंगदाण्याची अशीच वाटून घेत आहे. हे पहा, सर्व साहित्य वाटून घेतलेले आहेत मी. याच्यातून तुम्हाला जर कुठलं साहित्य कमी करायचं असेल तुम्ही कमी करू शकता आणि तुमच्या आवडीचं एखादं तुम्हाला टाकायचं तुम्ही टाकूही शकता. आता आपण सगळं हे जे आहे मिक्स करून घेणार आहोत.
व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे एकावर एक, म्हणजे काय होतं ज्या गाठी झालेल्या आहेत गुळामुळं काय होतं ते पदार्थ जे एकमेकांना चिकटतात, त्याच्यामुळे सगळं असं फोडून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला जर वाटलं हे मिश्रण जे आहे थोडंसं मळून येत नाही तर त्याच्यामध्ये काय करायचं, लागेल तुम्हाला तसा गूळ जो आहे खिसून घालायचा आहे. बघा आता असा गोळा तयार व्हायला लागलाय की म्हणायचं आपलं मिश्रण जे आहे तयार झालं आहे व्यवस्थित. आणि हे चवीला फार छान लागतं आणि पौष्टिकही तेवढंच आहे. हे बघा मी एक छोटी वाटी घेतलेली आहे, त्या वाटीमध्ये आपले जे मिश्रण आहे लाडूचं ते टाकत आहे आणि असं हातावर घेत आहे. त्याने काय होणार आहे ना, आपले लाडू जे आहेत ना एकसारखे होणार आहेत. तुम्हाला जसे लाडू वळतात तुम्ही तसे वळा, मला हे असेच येतात त्याच्यामुळे मी असेच वळत आहे. तुम्हाला दोन हाताने तसं तुम्ही दोन हाताने वळा. लाडूला फक्त आकार आला पाहिजे, बाकी तुम्हाला ज्या पद्धतीने वळता येतील तुम्ही त्या पद्धतीने वळा. पाहत आहे तुम्ही, मला जास्त मेहनतही लागत नाही, अगदी हलक्या हाताने मी हे करत आहे, तरी पण बघा ते लाडू एकजीव होत आहे. पाहू शकता तुम्ही. आणि बघा लगेच तुम्हाला फोडून पण दाखवत आहे मी. हे बघा अजून त्याला दाबून घ्यायचं आहे मला लाडूला, पण त्याच्या अगोदरच बघा किती छान आलेला आहे लाडू. अशाच पद्धतीने जे आहे मी सगळे लाडू जे आहे तयार करून घेत आहे. एकदम स्मूथ असे लाडू आहेत आपले, अजिबात त्यांना मेहनत घ्यावी लागत नाही दाबण्यासाठी. जसा आकार देईल तसं ते पटापट आकार घेत आहेत. याच पद्धतीने तुम्ही नक्की लाडू बनवा, खूप झटपट तयार होतात आणि न मेहनत घेता एकदम छान. आपल्या चॅनलवरती गोपाळ कालाची पण रेसिपी अपलोड केलेली आहे, ती पण तुम्ही पाहून घेऊ शकता. हे पहा आपले लाडू तयार आहेत बघा. या मिश्रणात साधारणतः 25 लाडू झालेत बघा. काही आता खाल्ले मुलांनी करत करत, त्यामुळे बघा आता हे ताटामध्ये एवढेच उरलेले आहेत. याच पद्धतीने तुम्ही नक्की रेसिपी घरी ट्राय करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.